चला, कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सारिका लाईफस्टाईलला थो छोटासा व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण म्हणजे की आपण त्याच त्याच चुका करत आहोत, आपण तेच तेच करत आहोत आणि मी तीन दिवस कुठं होते या साध्या साऱ्या छोट्याशा गप्पा मारायचा हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात मला आधी मी गप्पा तर माझ्या सांगतेच तुम्हाला, पण त्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगते की अजूनही सगळ्यांनी साड्यांचे पत्ते मला मिळाले नाही आहेत. एक आठ ते दहा साड्या अडकलेल्या आहेत. मी शेवटची कळकळीची विनंती करते तुम्हाला. मी थोड्या वेळानं स्टेटसला पण नावं टाकते सगळे. ज्यांच्या साड्या असतील त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. म्हणजे जुन्या या साड्या सगळ्या, म्हणजे आत्ताचा दुसऱ्यांदा जो आपला लाईव्ह झाला त्या साड्या सगळ्या जातील आणि मला नवीन ऑफर घेता येईल साड्यांवर. तर साड्यांवर जी नवी ऑफर आहे त्यांना तुम्हाला वेड लागेल की ताईनं काय ऑफर ठेवली आहे साडीवर म्हणून. तर एवढी सुंदर ऑफर त्या साड्यांवर आहे किंवा गिफ्ट आहे त्या साड्यांवर तुम्हाला. त्यामुळं नवीन माल मला फोडायच्या आधी हे सगळं जर काम माझं झालं तर मला तुम्हालाही ऑफर देताना छान वाटेल. तर छोटीशी आशाच्या स्टेटसला ज्यांची ज्यांची नावं मी सांगते त्या सगळ्यांनी प्लीज आजच्या आज आपल्या साड्या घ्या, नाहीतर मला त्या उद्या रिसेलला काढाव्या लागतील, त्यावेळी त्या तुम्हाला मिळणार नाहीत ना पैसे माघारी मिळणार, तुम्हाला त्यात दुसरी वस्तू घ्यावी लागेल. आणि एवढे क्रिस्टलच्या काही काही साड्या अडकल्यात तर मग त्या क्रिस्टलच्या साड्या दुसऱ्यांना घेता येतील. मी नाव घेऊन लाईव्हमध्ये सांगेल यांनी ही साडी घेतली नाही आहे तर ही साडी कोणाला घ्यायची, नाव मिळालं की मी ती साडी त्यांना देऊन टाकेल. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्कीच हे काम होईल. त्यामुळं आजच्या आज सगळ्यांनी आपापल्या साड्यांचे पत्ते माझ्यापर्यंत कसे पोचतील हे द्या. दुसरी गोष्ट, एक वेडेपणा चालला आहे, चक्क वेडेपणा चालला आहे आपल्या फॅमिलीमध्ये, तो म्हणजे पत्ता तुम्हीच देता, चार वेळा चार जणांचे पत्ते देता, कुठं आत्याचा मामाचा. माझ्या लक्षात राहील का हो ती तुमची आत्या मुंबईला राहते आणि तुम्ही घाटकोपरला राहता आणि तुम्ही इथं राहता आणि तुम्ही इथं नाही राहणार ना. तुम्ही व्यवस्थितपणे जर माझ्याशी हे केलं तरच मला कळणार आहे. आता तुम्ही दोन पोटल्या पाठवायला सांगितलेल्या, आता त्यातली एक पोटली तुमची आणि एक पोटली दुसऱ्यांची आहे, त्याचे मी पत्ते आत्ता लक्षात ठेवीन का, माझ्या लक्षात येईल का? त्यापेक्षा व्हॉट्सअपचे आणि मेसेजसुद्धा खूप जातात आणि तुम्ही जेव्हा हाय करता ना त्यावेळी तुमचे तुमचे मेसेज मी बघून झाल्यावर फक्त शेवटचा माझा मेसेज काय आहे तो ठेवत जा आणि तुमच्यावरचे सगळे मेसेज तुमचे तुम्ही घालवत जा, तेव्हा कुठं तो टॅब काम करेल, नाहीतर काम करणं फार मुश्किल होत आहे. तर ही गोष्ट आहे की साड्यांचं सगळं झालं पाहिजे म्हणजे मला नवीन. हां, लोक काय मूर्खपणा करत आहेत तर एखादा एखाद्या पत्नीनं नाव दिले, समजा सारिका संजय कुलकर्णी हे पत्नीनं नाव दिले, पत्नीच्या नावावर ब्रेसलेट मागवले, पण पत्ता लिहिताना तुम्ही जर तुमच्या पत्त्यावर संजय कुलकर्णी हा पत्ता लिहिला आहे तर त्याच्या आतलं ब्रेसलेट हे तुमचंच असणार ना, का फक्त पत्त्यावर पतीचं नाव लिहिलं म्हणून ते ब्रेसलेट पण पतीचंच झालं असं नाही आहे ना. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी कशा नाही कळत तुम्हाला की तुम्ही जे नाव दिलं त्याच्यावर मी या गोष्टीसाठी मला तुम्ही लोक खूप त्रास देत आहात. आता एक राशीचं ब्रेसलेट घेतलं आणि एक सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट घेतलं. राशीच्या ब्रेसलेटवर कोण एकतर त्याच्यावर रास आहेत, सगळ्यावर रास लिहिलेले आहेत, पण कोणाला नाही कळलं काय म्हणतात राशीला, काही अडथळा येऊ नये म्हणून मी त्याच्यावर फक्त परत एकदा राशीचं नाव घालत असते. मग एक राशीचं ब्रेसलेट घेतलंय तुम्ही पतींसाठी आणि एक सुलेमानी हकीक घेतलाय तुम्ही तुझ्या तुमच्यासाठी. मग ह्याच्यासाठी पंधरा दिवस माझी वाट बघायची किंवा मला आधवा तधवा बोलायचं हे काय आहे? त्याच्यावर तुम्ही कुंभ राशीचं ब्रेसलेट मिस्टरांसाठी मागवलं म्हणजे शंभर टक्के मी त्याची रेकी मिस्टरांचीच करणार. तुम्ही तुमचं मागवलं सुलेमानी हकीक, मी सांगितलं रेकीचे नियम दोघांनीही पाळा, कारण तुमचं सुलेमानी हकीक आहे, त्यांचं राशीचं ब्रेसलेट आहे. तरीसुद्धा तुम्ही जर मला दोन तीन हजार मेसेज करून हेच विचारत असाल, मला एकदा सांगताई की ते सुलेमानी माझंच आहे का, किंवा मला एकदा सांगताई नवऱ्याच्या नावावर पत्ता नवऱ्याच्या नावावर होता मग आतलं ब्रेसलेट माझ्या नावावर आहे का, काय करताय तुम्ही आणि काय चाललंय तुमचं, या गोष्टींकडे थोडं लक्ष द्या. या साऱ्या गोष्टी मला खूप खूप त्रास देत आहेत, त्याच्यामुळं काम करायचं माझी गती थांबते की या लोकांना पहिलं डील करत बसावं लागतं. त्याचप्रमाणे कुठंतरी सव्वाशे रुपयाच्या पर्स मी सगळ्यांना सांगितले, पर्स ही गोष्टच माझ्यापुढं काढू नका. काय तुमचे तीनशे दोनशे रुपयाशिवाय कुणाचे पैसे माझ्याकडे अडकलेले नाही आहेत आणि मी प पर्सचे कॉम्बो केलेले करणार आहे म्हणजे, आणि ते निघणार आहेत आपले, त्यावेळी तुम्ही त्याच्यात भर घालून तुम्ही काहीही घेऊ शकता. अगर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल, तुम्हाला आत्ता जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, पण प्लीज पैसे मागत बसण्याच्या मागं पडू नका. तुमचं काय राहिलं ते सांगत जा, कारण त्याला आणखीन वेळ जातो आणि मी अशा वेळी त्या व्यक्तीला ब्लॉक करते. त्यामुळे तुम्हाला पुढच्या गोष्टी घेता येतात, कारण पैसे माघारी देणं हे माझ्या रूलमध्ये बसत नाही. त्यातनंही मला जेव्हा माघारी द्यावे लागतात त्यावेळी मी ती व्यक्तीला ब्लॉक करून टाकते आणि त्याच्यापुढे मी त्या व्यक्तीशी कधीही वि म्हणजे व्यवहार करत नाही. चुकीचं असतं, म्हणजे जिथं विश्वास नाही तिथं व्यवहारच करायचा नाही. असं मला चारच माझे कस्टमर असू दे पण ते विश्वासाचे असू देत, एवढीच माझी इच्छा असते. तर या साऱ्या गोष्टी फार घडायला लागल्यात आपल्या ह्याच्यात की नवीन परिवार आहे हा, जुनी माणसं नाही आहेत माझी, नवीन परिवार आहे. तीन दिवस झाले ब्रेसलेटचे पैसे भरलेत, पैसे आत्ताच्या आत्ता माघारी द्या. अरे भरता कशाला मग तुम्ही? मी इथं तोंड ओरडून सांगत असते तुम्हाला की माझ्याकडनं काही घ्यायचं आहे म्हटल्यावर तीन आठवड्याचा कालावधी त्याला लागेल का तीन दिवसाचा लागेल हे मला सांगता येत नाही. जसा तुम्ही नंबरवर घेणार त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
की तुम्ही नंबरवरती घ्या. परत नंबरवरती म्हणजे दोन हजार वेळा हाय म्हणायचं आणि परत जेव्हा मी खाली येऊन म्हणते बास करा हाय, आता काय काम आहे ते सांगा, तेव्हा बोट बोट दाखवायचं, वर जाऊन बघ म्हणून. तर थोडीशी हेल्प करा. तुम्हाला तुम्ही फक्त ते एकट्या मला हाय केलेले असतात, पण तुमच्यासारखे छप्पन वेडे अजून माझ्याकडे असतात की ते दोन दोन हजार वेळा हाय करून काम काय ते सांगत नाहीत. अक्षरशः काही काही बायका इतक्या आहेत की त्या पैसे भरतात, मला आता सं सुलेमानी ब्रेसलेट पाहिजे हे सांगतात, पण त्याच्यावर रेकीचं नाव सांगत नाहीत, काही सांगत नाही आणि फक्त कंटिन्यू तीन आठवडे झाले, चार आठवडे झाले, पैसे पे केले, अजून आम्हाला काही नाही. मग आपण ज्यावेळी बघायला जावं त्यांच्या पत्त्यावर ना पत्ता असतो ना रेकीचं नाव असतं. मग त्याच्या पुढं आपण म्हणायचं त्यांना, अहो ताई एवढे मेसेज केलेत पण त्याच्यात एखादा पत्ता, रेकीचं नाव दिलं असतं तर आत्ताच्या आत्ता तुमचं काम झालं असतं. मग त्यावेळी त्या म्हणतात तुम्ही अजून बघितलंच नाही आणि कसं काय बोलताय तुम्ही की हे झालं नाही ते झालं नाही. असे पण फार त्रास होत आहेत. अरे रावी न बोलणं या गोष्टी मी सांगते, तुमचं ब्रेसलेट मी पाठवलंय, मी तुमचं ब्रेसलेट पाठवलंय, पोचेल. आज जर मी तुमची रेकी केली तर बघा अजून जवळजवळ शंभर दोनशे पार्सल इथं आहेत. इथनं दाजींना जसा वेळ होतो तसे ते पार्सल नेतात. सगळेजण कामात असतात, त्याच्यामुळे कधी दोन दिवस कधी तीन दिवससुद्धा तुमचं पार्सल इथं राहतं. तिथनं पोस्टात कितीतरी दिवस राहतं, कुरिअरवाल्यांचं कुरिअरवाल्यांकडे, म्हणजे या सगळ्याला कालावधी लागतो. मी जरी तुमचं आत्ताच्या आत्ता बुकिंग घेतलं तरी या सगळ्याला कालावधी लागतो. त्याच्यामुळं मला खूप वाईट वाटतं हे सांगताना की खूप विचित्र भाषेत लोकं माझ्याशी बोलतात, नाही द्या पाठवून मग बघू आम्ही काय करायचं ते. मग ब्रेसलेट आपण पाठवलं की तिकडनं दाजींना फोन येतो की हे ब्रेसलेट पाठवू नका, मिळालं मला, नाही तर ताई डबल पाठवतील आणि मला कुरिअरचा खर्च येईल. अरे मला येतो तेव्हा काय करता तुम्ही? तर या सगळ्या गोष्टीचं मी जर एकदा सांगितलंय की तुम्हाला कुरिअर करत आहे, त्याच्यानंतर पूर्ण पंधरा दिवस तुम्ही शांततेनं वाट बघत जा. आता मी तुम्हाला सांगितलंय की मी कुरिअर करत आहे, तर माझी ही डायरी पूर्ण जेव्हा भरते त्यावेळी मी सामान भरायला घेते. म्हणजे कधी कधी ती त्या दिवशी भरत पण नाही. रेकी ज्याची त्या दिवशी होती ज्या दिवशी मी तुम्हाला सांगते. आता म कोणी म्हणेल की आम्हाला या रेकीचे नियम नाही सांगितले, तर प्रत्येक रेकी मी आता नियमानं करत करायचा त्याच तेच नियम वापरून करत नाही आहे. का तर तेवढं कामच शक्य नाही आहे. काम एवढं वाढलं आहे की माझे रात्रीचे पाच तास जरी मी घालवले तर त्याच प्रकारची रेकी सगळ्यांना देणं शक्य नाही आहे. त्यामुळे रेकीचे हजारो प्रकार आहेत. मी कोणताही प्रकार आजमावते त्याच्यावर, जो ज्या वेळेला योग्य असेल, जेवढी घाई माणसाला असेल, काय असेल, तो त्या प्रकारची रेकी करते आणि पाठवत असते. तर मग ते तुम्ही दरवेळीच मला आम्हाला त्याच नियमानं रेकी झाली पाहिजे किंवा रेकीचा मेसेज आला नाही, तर हे सगळं सोडून द्या. विश्वासानं ठेवा. जर मला जर असंच काम करायचं असतं ना तर मी क्रिस्टल उचलला असता, पिशवीत घातला असता आणि दिला असता तुम्हाला नेऊन. पण मला असं काम करायचंच नाही आहे, कारण मला तिथं जाऊन त्यांना तोंड द्यायचं आहे की चुकीचं वागलं तर चुकीची शिक्षा मिळणार आहे आपल्याला. त्यामुळे मी असं करत नाही, मला वेळ लागतो. पण एखाद्या जर क्रिस्टलला निगेटिव्ह ऊर्जांनी घेरलेलं आहे तुमच्या, त्या दिवशी नाहीच होते, मी मेन मॅजिकनं मेणबत्ती मॅजिकनं करून बघू दे, अजून शंभर पद्धतीनं रेकी करून बघू दे, माझ्या ऊर्जाच तुमच्यापर्यंत येत नाहीत. मग त्यावेळी मी तीन दिवसांना परत करते. मग त्यावेळी तुम्ही पुन्हा नियम पाळायची गरज असती का? तर अजिबात नसती, कारण त्या दिवशी तुमची माझी कॉड कनेक्ट झालेली असती. फक्त तुमच्या अजून त्याच्यातली जी वाईट एनर्जी असते ती मला काढायची असते, त्यामुळे कधी कधी उशीर होतो, असं पण होतं. तर सगळ्यात मोठी गोष्ट की स्वतःची माहिती व्यवस्थित देत जा. दुसरी गोष्ट, पंधरा ते तीन आठवडे कुठल्याही गोष्टीला तुम्हाला मिळायला लागतील हे करत जा. पैसे भरल्यावर कृपया माहिती नीट देत जा. दोन दोन नंबरवर तेच तेच ॲड्रेस आणि तेच तेच हे पाठवू नका. गोंधळ होतो, प्रत्येकाचं नाव नाही लक्षात राहत, त्यामुळं पण गोंधळ होतो. सगळ्यात आणि सगळ्यात मोठं आहे तुमचं बोलणं. तुम्ही जर माझ्याशी गोड बोललात तर मी गोडच बोलते आणि तुम्ही जर वाकड्यात शिरलात तर मी सुद्धा वाकड्यातच शिरते. त्या त्यापेक्षा पण अजून सगळ्यात मोठी गोष्ट आहे की माघारी दिलेल्या वस्तू, म्हणजे तुम्हाला ही ही साडी आवडली आणि तुम्ही ते मला पुन्हा माघारी दिली काहीतरी कारण काढून, साडीत कधी होत नाही, एकाच व्यक्तीनं केलं आहे, पण जर काही तुम्ही मला माघारी दिलं परत तर तेही माझ्या तत्वात बसत नाही. तुम्ही मला कसंही म्हणू शकता, काही म्हणू शकता, कारण त्या तुमच्यावर केलेली रेकी ती तोडायची, ती वस्तू लोकाला द्यायची, त्या रेकी तोडण्यामध्ये तुमची पण रेकी तुटली जाऊ शकते. त्यामुळं दोन जेव्हा तुम्ही मला घाई करता आणि दोन वस्तू तुमच्याकडं पोचतात, मी सांगून ताई दोन पोचल्या तर एक माघारी पाठवून द्या, त्यावेळी माझी रेकी शंभर टक्के तुमच्यापाशी राहिलेली नसते. म्हणून बऱ्याच लेडीज जर डबल गेलं तर ते खरेदी करतात आणि त्या मला परत पैसे देतात, कारण त्यांना हे माहीत आहे की त्याच्यासाठी ताईच्या किती ऊर्जा गेलेल्या आहेत ते. तर हेही प्रकार म्हणून घाई करू नका. सांगण्याचा उद्देश आहे माझा की घाई करू नका. माझा मेसेज आल्यापासनं, मी रेकीचा मेसेज पाठवते, मेसेज केल्यापासनं पंधरा दिवस शांततेनं वाट बघत जा. हाय करून नंबर घेऊ नका. माझा शब्द हाच शब्द आहे की मी तुम्हाला बांधील आहे शब्दाला. मी रेकी करत आहे, मी त्या दिवशीच रेकी करते. फक्त कुरिअरला हे जे पुढचे प्रॉब्लेम असतात की आत्ता जर इथं मी दोनशे पॅकिंग करून टाकले किंवा आज मी नुसतं डायरीत लिहिलं, आज मला पॅकिंगला वेळच नाही झाला, तुमचं रात्री रेकीपुरतं घेतलं मी आणि परत पॅकिंगला नाही वेळ झाला, त्याला पण आठ दिवस जाऊ शकतात. म्हणजे या सा खूप साऱ्या भानगडी आहेत ह्याच्यामध्ये आणि काम मला रोखठोक आणि व्यवस्थितच करायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी थोड्याशा जर तुम्ही समजावून घेतल्यात तर आपल्या आपले लाईव्ह जास्त होतील, आपल्याला आणखीन ऑफर घेता येतील छान छान, सगळ्यांपर्यंत मला पोचायला येईल, प्रत्येकाला काही ना काही घेता येईल. नाहीतर मग तुम्हाला घेता येत नाही की हे नडलं म्हणजे संपलं, ते संपलं, किंवा लाईव्हमध्ये तुमचा नंबर नाही लागला साड्यांना, अशा बऱ्याच गोष्टी घडतात. त्याचप्रमाणे आणखीन एक आहे की लाईव्हमध्ये साडी घ्यायची, त्याचं नाव द्यायचं, इथं ना साडीचं नाव लिहून घ्यायचं. एक तर नाव लवकर सापडत नाही, त्याच्यातनं नाव असतं इकडं समजा कविता, तर ॲड्रेसला नाव असतं वर्षा जोशी.
किंवा आणखीन कुठली जोशी असं नाव असतं. त्यामुळं इतका घोळ होतो की आपण सतरा तास वर्ष म्हणजे सम सारिका कुलकर्णी धरा, लोकांचीच नावं घेण्यापेक्षा सारिका कुलकर्णी टाईप करत बसलं, पण इकडं मा मी माझ्या व्हॉट्सअपच्या वरती जर मी लिहिलं आहे छोटीशी आशा, तर मी सारिका कुलकर्णी टाईप कितीही वेळा केलं, इंग्लिशनं केलं आणि मराठीनं केलं, तरी ती व्यक्ती मला सापडेल का? सापडेल का सांगा तुम्ही? तर हे सुद्धा खूप प्रमाण आहे तुमचं की नाव एक आहे व्हॉट्सअपला, हे इकडे एक आहे, काहीही सापडत नाही आहे. नवीन माणसंसुद्धा उगाच येऊन बुकिंग करून जात आहेत, त्यांचंही काही सापडत नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या की ताईला या या प्रकारचा त्रास होतोय, म्हणून तुम्ही थोडंसं लाईव्ह किंवा थोड्याशा वस्तू यांच्याकडं या दृष्टीनं बघा, म्हणजे कुणालाच त्रास होणार नाही. आता मी कुठं गेले होते ती गोष्ट आली. तर माझं या मागच्या महिन्याचं बाबांना जायचं राहिलं होतं, त्यामुळं मी या वेळी ठरवलंच होतं की एक दोन तारखेला लगेच जायचं बाबांना, म्हणजे परत महिनाभर आपल्याला पण नाही असं वाटत की आपण गेलो नाही काय नाही म्हणून. म्हणून मी बाबांना गेले होते. तिथनं शिर्डीसनं मी त्र्यंबकेश्वरला गेले होते. त्र्यंबके त्र्यंब त्र्यंबकेश्वरला यासाठी गेले होते की महादेवाची फार फार सारी भक्ती माझी चुकली होती, त्याची क्षमा मागायला महादेवांकडे मी गेले होते. एक पुस्तक आणायचं होतं त्यासाठी गेले होते, पण महादेवांच्या मनातसुद्धा काही वेगळं होतं. तर तिथंच मी तुम्हाला म्हणजे त्र्यंबकेश्वरमधलंच गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे या वेळच्या साड्यांवर. लिमिटेड आहे, काही खूप नाही आपण खर्च करू शकत आता, पण लिमिटेड आहे, पण साड्यांवर तो प्रसाद आहे तुम्हाला महादेवांचा. तर या सगळ्यासाठी मी गेले होते. कंटिन्यू नऊशे किलोमीटर प्रवास झाला, पहाटे आत्ता पोहोचले आणि सगळं आवरून परत तुमच्यासमोर तयार आहे. दिवसभर मी काम करत आहे. ज्यांच्या ऑर्डरी राहिल्या असतील मी कुरिअर करत आहे, हे सोडून बाकी तुम्ही त्यांनी सगळ्यांनी मेसेजवर घ्या. कुरिअर माघारी यायचं प्रमाणसुद्धा खूप वाढलं आहे, का तर तुम्ही घरात असता, बाहेर मिस्टर असतात, ते पोस्टमन असो किंवा कुरिअरवाले तुम्हाला म्हणतात छोटीशी आशाकडनं किंवा संजय कुलकर्णी यांच्याकडनं तुम्ही काहीतरी मागवले, ते आलं आहे, त्यावेळी घरातल्यांना तुमच्या माहीत नसतं आणि तो ते तुम्ही माघारी पाठवा, म्हणजे तिथनं पोस्टातनं ते माघारी येतं. माघारी पोचल्या पोचल्या तुमचे मेसेज येतात, ताई माझा नवरा घरात होता, ताई माझी सासू घरात होती, ताई जाऊ बघत होती, म्हणून मी ते कुरिअर मागा माघारी पाठवलं. तर हे एवढं सोपं नाही तुम्ही कुरिअर तुमचं माघारी येणं, हे माझ्यासाठी सोपी गोष्ट नाही, कारण मला तसंच्या तसं लगेच बदलून टाकून त्याच्यात टाकून देता येत नाही. जर त्यात क्रिस्टल असेल तर तो परत माझ्यापर्यंत माघारी आला तर मला परत रेकी करावा लागतो आणि मग ते तुम्हाला पाठवावं लागतं. त्याच्यामुळं माघारी आलेल्या लोकांकडं खूप दुर्लक्ष होतं. मी रोज सांगते, ज्यांचं माघारी आलं आहे त्यांना मी मेसेज करून सांगत असते तुमचं माघारी आलेलं आहे, काय करायचं पुढं ते सांगा. पण त्यावेळी तर तुम्ही त्याहून अपेक्षा करत जाऊ नका की तुम्हाला ते लगेच मिळेल, कारण हे नवीन नंबर सोडून झालेल्याच लोकांना परत परत रेकी देत बस बसण्या इतका वेळ नसतो. त्यामुळे कुरिअर जर तुमच्या चुकांमुळं माघारी आलं तर ते आणखीन पंधरा दिवसानं तुम्हाला मिळेल.
याची हे करत जा तुम्ही. तुम्ही तुमचं तुम्हीच, मी जर इथनं कुर कुरिअर केलं तर ते आठ दहा दिवस तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये राहिलंच पाहिजे की बाबा आपलं येईल, फोन येईल कुणाचा, नाही मिस्टरांना माहिती तर आपण त्या वेळेत काय करावं काय नाही ते तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते. पण या गोष्टींचा सगळ्याचा खूप त्रास होत आहे. तर चला, आज राहिलेल्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्यांनी, आज काही ऑफर नाही आहे, कालचा असेल काही तो तोपर्यंत ऑफर राहील. आज कोणत्याही गोष्टीची ऑफर नाही आहे ना, आज लाईव्ह आहे. उद्या प्रयत्न करणार आहे मी लाईव्ह घ्यायचा, आजच्या साड्या गेल्या तर, नाहीतर उद्याचा लाईव्ह असणारे. जेवढ्या लोकांच्या अजून साड्या इथं पडलेल्या आहेत त्यांचं नाव परत लाईव्हमध्ये मी एकदा घेते. हो त्या बोलल्या तर त्यांची त्यांना लगेच मला नंबर द्या, पत्ता द्या, मी पाठवते. नसेल तर ती दुसरी घ्यायला, दुसऱ्यांना घ्यायला परवानगी आहे. या प्रकारे सगळ्या या साड्या संपल्यावर आपल्याला धमाकेदार ऑफर घेऊन यायचे, महादेवाचा प्रसाद द्यायचा आहे तुम्हाला साडीबरोबर, त्यासाठी सगळ्यांनी तयार राहा. तर चला, माहिती तुम्हाला मिळाली असेल माझ्या दोन दिवसाची. मी लागते आता कामाला, दमली आहे खूप, पाय दुखतायत, सगळं होतंय प्रवासानं, सगळा त्रास होतोय, पण त्याच्या सगळ्याकडं दुर्लक्ष करायचं, बाबांची स्माईल बघायची, तुम्हा लोकांची स्माईल बघायची आणि कामाला सुरुवात करायची. कामावर प्रेम केलं तर आपल्याला सगळं सुख समाधान शांती मिळते हे मला माहीत आहे. त्यामुळे मी आता काम करते. माझी तब्येत बरी आहे, दोन दिवस माझी तब्येत पण डाऊन होती, त्याच्यामुळं पण मी व्हिडिओ केले नव्हते. आता मी एकदम छान आहे, फ्रेश आहे, जागरण झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं आवाजात वगैरे <laughs> फरक असू शकतो किंवा काहीतरी आईस्क्रीम वगैरे असं जरा लागलं ह्याला की आवाज जातच असतो माझा, त्याप्रमाणे समजा. पण चला, लवकरच उद्याचा लाईव्ह घेऊ, पण आजचा व्हिडिओ व्यवस्थित ऐका, ते ते करा. अजून काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि एक खूप कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, प्लीज फोन करू नका. काही काही बायका, इतक्या बायका असू दे नाही तर पुरुष असू दे, तीनशे तीनला फोन येणार, व्हिडिओ चालू असेल, माझं डीलरशी डील चालू असेल, माझं अजून घरात कोणाशी बोलणं चालू असेल, माझं अजून काय चालू असेल, तर तीनशे तीनवर लगातार फोन करणार. तिथं मी नाही उचलल्यावर मला लोकांचे व्हॉट्सअप मेसेज बघ, एक एक मेसेज आला तर मी दुसरा व्हॉट्सअपचा मेसेज बघू शकत नाही. तीस तीस फोनसुद्धा व्हॉट्सअपला करत राहणार या नंबरवरती. इतका वेळेपणा. तिथं नाही उचलला तर पाचशे वीसवर करणार, तिथं नाही उचलला तर दाजींना करणार. म्हणजे काय लावलं आहे तुम्ही, काय समजता तुम्ही मला? काय मी चोर बामटी कुणी आहे का तुमचे पैसे बुडवणार आहे? मला फक्त उशीर लागेल तरच माझ्याकडं मागवत जा, ही माझी अगदी विनंती आहे. मला मी परत सांगते, मला जसे माझे व्ह्युअर कमी आहेत, तीन चार हजार आहेत, पण ते सगळे चांगले आहेत, त्याचप्रमाणे लाईव्हमध्ये सुद्धा मला पैशाची हव्यास नाही, मला ते वस्तू तुमच्यापर्यंत पोचवायच्या असतात खूप चांगल्या मनानं. त्याच्यामुळं मला अजिबात पैशाची हव्यास नाही आहे की मला एवढे गेले पाहिजे तेवढे आले पाहिजेत, असलं माझं काहीच नाही आहे. फक्त तुमच्यापर्यंत ते व्यवस्थित ज्या कोणी विश्वासू आहे, ज्या देतात त्यांना पोचलं पाहिजे, एवढंच असतं. तर फोन करू नका. मी खरंच अगदी तुम्हाला कळकळीची विनंती करते की प्लीज फोन करू नका, प्लीज. खूप त्रास होतो, टॅब माझा हँग होतो, तुम्ही लगातार फोन करत राहता आणि मी तुमचा फोन बंद व्हायची वाट बघत राहते किंवा मी कट करते की तुम्ही परत करणार, मी कट करते की तुम्ही परत करणार. काय त्या ताई मेहंदीला दोनशे रुपये दिलेत, फोन काय कट करतेस, दे पहिली मेहंदी. म्हणजे हे असं बोलणं म्हणजे नाही, ते त्याच्यातनं काय होणार आहे फक्त की मी तर माझं काम करत राहणार आहे, मलाही माझी नवीन माणसं जोडणार आहेत, तुम्हालाही बाहेर मेहंदी मिळणार आहे, सगळं मिळणार आहे. पण जे ज्यांना माझ्याकडचंच काही हवं असेल त्यावेळी तुम्ही ब्लॉक असाल, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं असे उद्योग करू नका. मी शिक्षा द्यायला जबरदस्त आहे, मला कशाचं काही पडलेलं नाही. मला माझी शिस्त, माझं वळण, माझी काम करण्याची पद्धत एवढ्याशीच मला घेणं देणं आहे. मग ते कुणी माझी जवळची मैत्रीण जरी मला शंभर वेळा मेसेज किंवा फोन करायला लागली तर मी तिलाही ब्लॉक करू शकते. हे माझे रूल आहेत आणि मी त्याप्रमाणे वागणार आणि तुम्हालाही त्याचप्रमाणे वागलं पाहिजे. जे लगेच मिळतं त्याला व्हॅल्युशन नसते किंवा ते सगळीकडं उप उपलब्ध असतं, पण जे उशिरा मिळतं त्याला व्हॅल्यू असते, त्याच्यात बऱ्याच साऱ्या ऊर्जा असतात आणि तेव्हाच तुमची कामं चांगली होणार असतात, हे लक्षात घ्या. खूप वेळा वेगळी वेगळी उदाहरणं देऊन तुम्हाला मी पटवलं आहे, तरीसुद्धा परत सांगते. तर चला, कृपया फोन करू नका आणि साड्या हव्या असतील तर आपले आपले नंबरवरती घ्या, नको असतील तर उद्याच्या लाईव्हला तुमच्या साड्या सगळ्या दिल्या जातील. तर चला, टाटा, बाय बाय.